हे जे काही काल कौसिलमध्ये झालं त्या सगळ्या प्रश्नाच्याकडे सगळ्या देशवासियांनी एका विचाराने स्वतः चवळून राहिलं होतं इथं राजकारण आणायचं नाही जे कोणी अतिरेकांनी ॲक्शन घेतली ती भारताच्या विरोधी आणि देशाच्या विरुद्ध ज्यावेळेला ॲक्शन होते तिथं राजकीय वर्ग सोडायचे असतं त्या दृष्टीने आम्ही त्याच्यात रचला होतो काल गृहमंत्री आणि संरक्षण मंत्री यांनी एक बैठक बोललेली होती सर्व पक्षी होते आमच्या पक्षाच्या वतीनं दादा सुफिया सुरे ते बैठकीमध्ये हजर होतं त्यांनी भारण त्याच्यामध्ये घेतलं आणि मला आनंद आहे सगळ्या राजकीय पक्षांनी या प्रश्नावर रा केंद्र सरकारला